श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीच्या व्यक्तींना येणारे जे तीन महिने आहेत ते कसे जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय की दोन हजार चोवीस चे शेवटचे तीन महिने मेष राशीच्या व्यक्तींना कसे जाणार आहे, त्यांच्यामध्ये काय बदल घडणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे बघा की आपले जे इतर व्हिडिओ असतील चॅनलवर ते सुद्धा तुम्ही आवर्जून नक्की बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मेष राशी राशीचक्रातली पहिली रास आहे. म्हणजेच काय की मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत आणि मंगळ ग्रह हे थोडेसे उग्र आहेत आणि उग्र असल्यामुळे मेष राशीच्या व्यक्तीचा स्वभाव हा थोडासा चिडचिडेपणाचा असतो. त्यांना मेष राशीच्या व्यक्तींना पटकन राग येतो. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या व्यक्तीचा स्वभाव हा मनात एक आणि ओठांवर एक असे कधीच नसते. त्यांना जे बोलायचे आहे ते पटकन मन मोकळेपणाने ते बोलून टाकतात. समोरच्याला राग आला तरी चालेल, परंतु जे सत्य आहे ते ते नेहमी बोलून टाकत असतात. त्यामुळे बघा मेष राशीच्या व्यक्तींना असत्य बोलणं अजिबात आवडत नाही. ते नेहमी सत्यच बोलत असतात. म्हणजेच काय की समोरच्याला आपलं म्हणणं पटू अगर नाही पटू, ते जे सत्य असेल ते एकदम बोलून मोकळे होत असतात. त्याच अशाच मेष राशीच्या व्यक्तींना येणारे जे तीन महिने आहेत ते कसे जाणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. बघा मित्रांनो की पहिल्यांदा आपण बघूया आरोग्याच्या बाबतीत. आरोग्याच्या बाबतीत येणारे जे तीन महिने आहेत म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगले जाणार आहेत. परंतु तुम्हाला वीस ऑक्टोबर पूर्वी थोडंसं तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय की तुमच्या वीस ऑक्टोबर पूर्वी तुम्हाला खाण्यापिण्यावर तुमच्या लक्ष द्यायचं आहे. तुमच्या पोटाच्या पोटाचा विकार होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. विशेष करून तुम्ही जेव्हा प्रवासात जाणार असाल किंवा कामानिमित्त जर बाहेरगावी असाल तर तुम्हाला खाण्यापिण्याकडे आपल्या विशेष लक्ष द्यायचं आहे आणि ते विशेष लक्ष देताना आपल्या किंवा बाहेरचं खाताना आपल्या पोटाला त्याचा त्रास होणार नाही त्या पदार्थाचा, याची तुम्हाला नक्कीच काळजी घ्याय घ्यायची आहे. त्यानंतर बघा की वीस ऑक्टोबर नंतर मात्र तुमचं आरोग्य अतिशय चांगलं राहणार आहे. वीस ऑक्टोबर नंतर तुम्हाला आरोग्याच्या कुठल्याही प्रकारच्या तक्रारी ह्या जाणवणार नाही. परंतु वीस ऑक्टोबर पूर्वी तुम्ही थोडीशी तुमची काय आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा की शिक्षण, शिक्षणाच्या बाबतीत येणारे जे तीन महिने आहे विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगले जाणार आहे. ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची इच्छा असेल त्या विद्यार्थ्यांची परदेशात जाण्याची इच्छा येणाऱ्या तीन महिन्यात पूर्ण होणार आहे. परंतु बघा मित्रांनो की सतरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला जाणार आहे.
जर त्या काळामध्ये तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा एखादी परीक्षा असेल किंवा कुठलं बाकीचं काही तुमचा अभ्यासाविषयी असेल तर ते तुम्हाला अतिशय चांगलं जाणार आहे. तुमची परीक्षेत तुम्ही चांगल्या गुणाने उत्तीर्ण होण्याचे सुद्धा चान्सेस यामध्ये आहे. परंतु बघा मित्रांनो की सतरा नोव्हेंबर नंतर मात्र सतरा नोव्हेंबर नंतर पंधरा डिसेंबर पर्यंत तुम्हाला अभ्यासात विशेष करून लक्ष द्यायचं आहे. त्या काळात तुम्हाला अभ्यासात लक्ष मन लागणार नाही, तुमचं मन विचलित होऊ शकतं. त्यामुळे बघा मित्रांनो की सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत तुम्हाला अभ्यासात विशेष करून लक्ष द्यायचं आहे. आपलं मन एकाग्र करून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुमचं मन भटकणार नाही याची काळजी तुम्हाला येणाऱ्या ज्या नोव्हेंबर महिना आहे किंवा डिसेंबरचा नोव्हेंबरचा शेवट महिना शेवटचा काळ आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. बाकीचे दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगले जाणार आहे. म्हणजेच काय की सतरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर हे हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवन सुद्धा तुमच्या येणाऱ्या तीन महिन्यात अतिशय चांगलं जाणार आहे. परंतु तुम्हाला तुमच्या जिभेवर कंट्रोल ठेवायचा आहे. म्हणजे काय की तुमच्या जिभेवर ताबा ठेवायचा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना राग हा पटकन येत असतो, म्हणून तुम्ही तुमच्या रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. तुमचा राग अनावर नाही अनावर होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि समोरचा आपला जोडीदार असेल त्याचं म्हणणं तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे की आपल्या जोडीदाराचं नक्की म्हणणं काय आहे ते तुम्हाला ऐकायचं आहे आणि मगच तुम्ही तुमचे तुमचं काय निर्णय असेल तो सांगायचा आहे. परंतु तुम्हाला तुमच्या चिडचिडेपणावर, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि तुमच्या रागामुळे तुमच्या जोडीदारामध्ये आणि तुमच्यामध्ये भांडण होणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला येणाऱ्या तीन महिन्यात नक्कीच घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा की सात नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे संबंध हे अतिशय चांगले राहणार आहे. त्यानंतर मात्र तुमचे संबंध चांगले राहतील, पण तुमचे तुमच्यामध्ये थोडेसे भांडण पण होऊ शकतात, म्हणून तुम्ही तुमच्या जिभेवर आणि रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा की व्यापारी लोकांना व्यापारी लोकांना येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा की चौदा नोव्हेंबर नंतर शनी महाराज हे वक्री होते तर ते मार्गी होणार आहेत. चौदा नोव्हेंबर व्यापारी वर्गासाठी अतिशय चांगला जाणार आहे. तुमचं भाग्य सुद्धा तुम्हाला साथ देणार आहे. तुमचा आर्थिक उलाढाल वाढणार आहे. तुमचा जो इन्कम जो थांबलेला होता तो सुद्धा इन्कम सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल ती सुद्धा तुम्ही चौदा नोव्हेंबर नंतर इन्व्हेस्टमेंट नक्की करू शकता. त्याचप्रमाणे बघा की नोकरी नोक मेष ज्या नोकरी नोकरीची समस्या ज्या मेष राशीच्या व्यक्तींना आहे अशा मेष राशीच्या व्यक्तींना चौदा नोव्हेंबर नंतर नोकरी मिळण्याचे चान्सेस जास्त आहे, म्हणजे त्यांना नोकरी मिळण्याची संधी आहे. त्याचप्रमाणे बघा की जर सोळा नोव्हेंबर ते वीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा मित्रांनो, सोळा नोव्हेंबर ते वीस डिसेंबर यामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुमच्या वरिष्ठांची मर्जी तुम्हाला राखायची आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्या रागवणार नाही किंवा तुमचे सहकारी तुमच्या रागवणार नाही याची काळजी तुम्हाला नोकरीमध्ये येणाऱ्या जे सोळा सोळा नोव्हेंबर ते सोळा वीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला काळजी नक्कीच घ्यायची आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला बाकीचे दिवस आहेत ते अतिशय चांगले जाणार आहेत. तुम्हाला बढतीची सुद्धा शक्यता आहे, तुमची पगारवाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे बघा की फक्त तुम्हाला जे तुम वरिष्ठ तुमच्यावर जे निर्णय सोपवतील किंवा जे निर्णय सांगतील ते तुम्हाला मान्य करून चिडचिडेपणा न करता राग रागावर नियंत्रण ठेवून तुम्हाला तुमचं कार्य करायचं आहे. परंतु त्यानंतर तुम्हाला येणारे जे दिवस आहे तुमच्या नोकरीमध्ये ते अतिशय चांगले जातील. आणि ज्या मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी नाहीये अशा व्यक्तींना चौदा नोव्हेंबर नंतर नोकरीची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बघा की महिलांसाठी मेष राशीच्या व्यक्तीच्या ज्या महिला आहे त्यांना येणारे जे तीन महिने आहे ते सुद्धा अतिशय चांगले जाणार आहे. परंतु तुम्हाला तुमच्या जिभेवर कंट्रोल ठेवायचा आहे, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. महिला वर्गांनी विशेषतः आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आपली धावपळ होणार नाही आणि धावपळ करत असताना सुद्धा आपल्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही तुम्हाला स्वतःला स्वतःचं लक्ष द्यायचं आहे. तुम्ही कुटुंबातील इतर व्यक्तींचं जसं खाण्यापिण्याच्या बाबतीत लक्ष देता, त्यांचं पूर्णपणे सांभाळता, तसंच तुमचं दिनक्रम तुम्हाला सांभाळायचा आहे. थोडासा व्या व्यायामाकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. सकाळी उठून तुम्ही चालायला सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही व्यायामाला सुद्धा जाऊ शकता. त्यामुळे तुमच्या शरीर शरीर हे उत्तम राहील, तुमची प्रकृती उत्तम राहील आणि तुमची प्रकृती ही तुम्हाला साथ नक्की देईल. तुम्हाला आरोग्याच्या कुठल्याही समस्या येणाऱ्या तीन महिन्यात राहणार नाही. परंतु तुम्हाला थोडीशी तुमच्या स्वतःवर, महिलांनी स्वतःच स्वतःवर लक्ष येणाऱ्या तीन महिन्यात ठेवायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.